आमचे जे सातारकर बंधू भगिनी इथे मुंबईमध्ये राहतात, या लोकांचा विकास कसा करता येईल याकरिता आम्ही सातारकर विकास प्रतिष्ठानचे सन्माननीय अध्यक्ष नाना निकम, तसेच उपाध्यक्ष म्हणून आम्हाला लाभलेले माजी आमदार बाबुराव राणे साहेब, माने साहेब.
कंबाइंड डिफेंस सर्विसेज और दूसरी का नाम है NDA, national defence academy. Okay, अभी पहली होती है नेशनल डिफेंस एकेडमी की एग्जाम. अगर आप नेशनल डिफेंस एकेडमी में सिलेक्ट हो गए तो उसके बाद सीडीएस की एग्जाम देनी होती है. अगर नेशनल डिफेंस एकेडमी में सिलेक्ट नहीं भी हो गए तो भी सीडीएस, कंबाइंड डिफेंस सर्विसेज की एग्जाम दे सकते हैं. अभी हम लोग पहली जानकारी लेंगे नेशनल डिफेंस एकेडमी और सीडीएस दोनों के बारे में. तो इसके पहले मैं कुछ सवाल पूछना चाहता हूँ, जैसे कि 15 अगस्त है, 26 जनवरी है, आपने परेड देखी रहेगी, बहुत सारे ऑफिसर्स वहाँ पे परेड में शामिल होते हैं. हम लोग देखते हैं कि अगर डिफेंस सर्विस वाला है, समझो नेवी वाला है, एयरफोर्स वाला है या आर्मी वाला है, उनको कितना सम्मान होता है. आप अगर जवान करके अगर ये सर्विस ज्वाइन करते हैं तो भी बहुत सम्मान है. ऑफिसर लेवल पे जाते हैं तो उससे ज़्यादा सम्मान है. सैलरी वाइज बहुत लोगों को सबसे ज़्यादा इंटरेस्ट होता है सैलरी कितनी मिलती है, तो डिफेंस सर्विसेज में सैलरी बहुत ज़्यादा है. दिखने में कम दिखती है. मैं बता देता हूँ कैसे होता है कि समझो एक ऑर्डिनरी जवान है.
संयुक्त विद्यमानाने हा मनोहर जोशी विद्यालयाच्या प्रांगणात जो हा आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाला उपस्थित आम्ही सातारकर प्रतिष्ठानचे आमचे सहकारी कुलकर्णी सर, संस्थेचे सेक्रेटरी दिलीप शिंदे सर, तसेच शहराच्या विविध भागातून आजच्या या मार्गदर्शन शिबिराला उपस्थित राहिलेल्या तुम्हा सर्व तरुण तरुणांचं, तरुणींचं मी मनापासून स्वागत करतो.
आज जो इथे कार्यक्रम जो आयोजित करण्यात आलेला आहे आणि अनमोल असं मार्गदर्शन इथे लाभलेलं आहे, तर तुम्ही या कार्यक्रमाविषयी काय सांगाल?
ॲक्च्युली पहिली गोष्ट म्हणजे ना, हा आम्ही सातारकर यांनी भरवलेला हा कार्यक्रम एकदम छान आहे आणि कसं ना, आत्ताच 10वी 12वीचे रिझल्ट लागलेले आहेत, त्यामुळे जे आता नवीन म्हणजे मुलं आहेत त्यांच्यासाठी हा गायडन्स मार्गदर्शन होणं अगदी महत्त्वाचं आहे. कारण कसे ना, पालक, काही काही पालक अशिक्षित असतात, त्यासाठी असे महेश कुलकर्णीसारखे साहेब येतात आणि लाख मोलाचं मार्गदर्शन करून जातात. आणि मुलांना हीच वेळ असते की त्यांना म्हणजे प्रत्येक दरवाजा असतात, प्रत्येक रस्ते असतात, तिथूनच त्यांना महत्त्वाची रस्ता भेटला पाहिजे. त्यामुळं म्हणजे आम्ही सातारकर यांनी जो हा कार्यक्रम भरवलेला आहे, मनपूर्वक अभिनंदन. मी राणीबाग भायखळ्यावरून इकडे ह्या कार्यक्रमासाठी आवर्जून म्हणजे सकाळी लवकरच येऊन बसलेलो इथे. धन्यवाद साहेब.
तर सकाळपासूनच बरेचसे विद्यार्थी हा कार्यक्रमाचं म्हणजे मार्गदर्शन घेण्यासाठी आलेले आहेत आणि महेश कुलकर्णी सरांनी एक अनमोल असं मार्गदर्शन इथं दिलेलं आहे. संपूर्ण कार्यक्रम पाहत असताना मलाही भरपूर असं एक नॉलेज मिळालेलं आहे, जेणेकरून ज्या गोष्टी आपल्याला माहिती नव्हत्या त्या आज इथे उघडपणे निःशुल्क आपल्याला त्या अवगत झालेल्या आहेत. आणि हे जर आम्हाला त्या काळी जर मार्गदर्शन लाभलं असतं तर आम्हीही समाजामध्ये कुठल्या तरी चांगल्या स्थानावरती राहिलो असतो, आज मला मनोमन तसं वाटत आहे. आणि महात्मा फुले एज्युकेशन ट्रस्ट आणि आम्ही सातारकर विकास प्रतिष्ठान यांनी जो हा उपक्रम राबवलेला आहे तो विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि खूप सुंदर असा उपक्रम आहे. Dhagdhagthi mumbai प्रतिनिधी महेश कवडे.